ब्राह्मणांचा संविधानाला कट्टर विरोध होता. पूर्वी ब्राह्मणांनी गंभीरातील गंभीर गुन्हा केला तरी त्याला शिक्षा होत नव्हती, परंतु आता गुन्हेगाराचा जसा गुन्हा तशी शिक्षा मिळणार होती. जय भारत, मी शीतल, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधानाला भारतीय लोकांनी स्वीकृत केले आणि तेव्हापासून आपले राष्ट्र सार्वभौम राष्ट्र झाले. आज संविधानाच्या नियमानुसार देशाचा कारभार सुरू आहे. देशासाठी संविधानाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून हा दिवस संविधान दिवस म्हणून आपण भारतीय पाळत असतो आणि तो पाळलाच पाहिजे. भविष्यात त्याचे स्वरूप फार मोठ्या प्रमाणात हो. संविधान सभेतील पहिली सभा नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाली होती व शेवटची सभा चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली होती. दरम्यान बारा संविधान सभा झाल्या व संविधान पूर्ण व्हायला दोन वर्ष अकरा महिने व अठरा दिवसाचा कालावधी लागला. दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला संविधान लिहून पूर्ण झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिण्यासाठी किती अपरिमित कष्ट घेतले याची आपल्याला जाणीव आहे. संविधान जरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लिहून पूर्ण झाले असले तरी ते दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला राष्ट्रध्वज फडकून संविधान अंमलात आणले गेले. दिनांक चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या शेवटच्या सभेत आपल्या राष्ट्रध्वजाला स्वीकृती देण्यात आली. तसेच रवींद्रनाथ टागोरद्वारे लिहिलेल्या राष्ट्रगीताला संमती देण्यात आली. त्यानंतर हिमाचल प्रदेशातील सेना दलाचे कॅप्टन रामसिंह ठाकूर यांनी राष्ट्रगीताची धून बनवून संगीत रचना केली. हे राष्ट्रगीत बावन्न सेकंदात वाजवले जाते. अशा रीतीने गणराज्य किंवा गणतंत्र किंवा प्रजासत्ताक दिवस सुरू झाला. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आपला प्रजासत्ताक दिवस पंचाहत्तरव्या वर्षात पदार्पण करेल, म्हणजेच अमृत महोत्सवी वर्षात प्रवेश करेल आणि या दिवसाचे राष्ट्रीय महत्त्व निश्चितच मोठे असेल. संविधानामुळे सर्व भारतीय नागरिकांना समतेचा दर्जा मिळणार होता, समान अधिकार मिळणार होते. उच्च नीच जाती, धर्म, लिंगभेद, भाषाभेद, प्रांतभेद अशा कोणताही भेदाभेद उरणार नव्हता. पूर्वी ब्राह्मणांनी गंभीरातील गंभीर गुन्हा केला तरी त्याला शिक्षा होत नव्हती, परंतु आता गुन्हेगाराचा जसा गुन्हा तशी शिक्षा मिळणार होती. ब्राह्मणांचे वर्चस्ववादाचे वस्त्र खाली उतरणार होते, म्हणून ब्राह्मणांचा संविधानाला कट्टर विरोध होता.
मनुस्मृतीतील सूचनांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या प्रखर बुद्धिमत्तेच्या जोरावर तर्कसंग उत्तरे देऊन त्यांच्या सूचना फेटाळून लावल्या. त्यामुळे संविधान सभेतील उच्च शिक्षित व विद्वान सवर्ण सदस्यांना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समर्थन देण्याशिवाय त्यांच्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. मनुस्मृतीतील कोणताही नियम संविधानात समाविष्ट न केल्याने ब्रह्मवृंद ठणाठणा बोंबा मारत होते. त्यांच्या ऑर्गनायझर मुखपत्रामधून संविधान विरोधात रकानेच्या रकाने लिहिले जात होते. शेवटी संविधान सभेतील सदस्यांना सांगावे लागले की देश संविधानाप्रमाणेच चालेल. मग शेवटी मनुवादी जरा शांत झाले, विशेषतः नागपूरच्या रेशमी बागेतील आर एस एसचे मुख्यालय. ज्यांच्या गळ्यात आपण मडके अडकविले, कमरेला झाडू लटकवला, त्यांच्याच एका महाराच्या पोराने देशाचे संविधान लिहिले आणि आपल्याला आता त्याच संविधानाच्या चौकटीत राहून ना खास जगावे लागणार, ही जळजळीत सल कट्टर मनुवाद्यांच्या मनात कायमस्वरूपी रुतून बसली. त्यामुळेच आज त्यांची सत्ता असल्याने या नाही त्या कारणाने संविधानाला चिरडण्याचा प्रयत्न होत आहे किंवा संविधान बदलण्याची भाषा वापरण्यात येत आहे. जेव्हा संविधान सभेची शेवटची सभा झाली, त्या सभेत संविधानाचे सर्वसर्व निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इशारा देऊन ठेवला होता, अगर इस संविधान पर अमल करने वाले लोग अच्छे और ईमानदार होंगे तो इसके परिणाम अच्छे आएंगे, मगर संविधान कितना भी अच्छा क्यों न हो और उस पर गलत लोग काम करेंगे तो परिणाम अच्छा नहीं निकलेगा. हा धोक्याचा इशारा त्यांनी मनुवाद्यांचा विरोध लक्षात घेऊन आजपासून चौऱ्याहत्तर वर्षापूर्वीच देऊन ठेवला होता. आज त्यांचा तो इशारा तंतोतंत खरा ठरला आहे. त्याच सभेत ते पुढे म्हणाले होते की राजकीय स्वातंत्र्याबरोबरच सामाजिक व आर्थिक स्वातंत्र्य सुद्धा मिळायला पाहिजे, तरच लोकशाहीला पूर्णत्व येऊ शकेल. हे त्यांनी फार हिरिरीने व कळकळीने सांगितले होते. येत्या दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून संविधान दिवस पंचाहत्तरव्या वर्षात म्हणजेच अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करणार आहे. परंतु आज संविधान कोणाच्या हातात आहे हे तुम्ही आणि आम्ही जाणतोच आहोत. बहुजन महापुरुषांचे विचार हे काळाच्या कित्येक वर्ष पुढे असतात हे काही खोटे नाही आणि म्हणूनच ते महापुरुष असतात. तर हे आपण जाणून घेतलं संविधानाचा तर हे आपण जाणून घेतलं संविधानाचं महत्त्व आपल्या दैनंदिन जीवनात. तर संविधान हे वाचलं गेलं पाहिजे. संविधान दिन हा मोठ्या प्रमाणात साजरा केला गेला पाहिजे आणि संविधानाचं महत्त्व आपल्याला कळलं पाहिजे आणि ते इतरांपर्यंत नक्कीच पोहोचलं पाहिजे. यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करा आणि आपण जागृती न्यूजला जे भरभरून प्रेम देत आहात, भरभरून सपोर्ट करत आहात, त्यामुळे जागृती न्यूज आपले खूप आभारी आहे. असाच आपला सपोर्ट पुढेही आम्हाला मिळो, आपलं असंच प्रेम आमच्यावर राहो. आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो की आपल्यापर्यंत महत्त्वपूर्ण माहिती पोहोचवण्याचा. जागृती न्यूजला अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जॉईन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा आणि जागृती न्यूज पाहून नेहमी जागृत राहा. जय भारत.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.